solapur येथील कमांडो ड्रेसमध्ये आलेल्या तिघांनी बेरोजगारीचा फायदा घेऊन महाराष्ट्र कमांडो फोर्स नावाची बनावट भरती प्रक्रिया राबवल्याचे समोर आले. पोलीस आयुक्तालयापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या सांस्कृतिक मंडळावर झालेल्या या भरतीमध्ये अनेक कुटुंबातील एक्क्याण्णव विद्यार्थ्यांकडून पाच लाख चौतीस हजार रुपये घेण्यात आल्याचे उघड झाले. मैदानावर माजी सैनिकांनी तिघांना भरती प्रक्रियेबाबत परवानगी विचारल्याने या बनावट भरती प्रक्रियेचा भांडाफोड झाला. फसवणूक होत असल्याचे लक्षात आल्यानंतर विद्यार्थ्यांनी या तिघांना पकडून सिटी चौक पोलीस ठाण्यात आणले. विशाल मोहन देवळे, विकास बापू माने, सनी लाला बागाव अशी या तीन आरोपींची नावे असून तिघेही सोलापूरचे राहणारे आहेत. या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मोबाईल काय आहे तुमच्या गावकडचे पोरं सर्व? ए भाऊ, कार तुझा आता.
कशाला फसवायला लोकांना तुम्ही?
फसवायचा प्रश्न नाही साहेब. मी एका ठिकाणी काम करतो, मी माझी ड्युटी करतो.
काय काम करता तुम्ही?
मी काम काय करतो, माझं काम काय आता तेच मी करणार ना. माझं काम आहे आता वेगवेगळ्या ठिकाणी काम.
काय असं नाही तिथे काय की सरचं आता सगळे आले.
पंचवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सांस्कृतिक क्रीडा मंडळ अ, छत्रपती संभाजीनगर येथील ग्राउंडवर अ, महाराष्ट्र कमांडो फोर्स या नावाने तीन इसमांनी काही अ, उमेदवारांच्या मुलाखती घेणे, त्यांची रिक्रुटमेंट करणे यासारखे बेकायदेशीर कृत्य केलेले आहे. विशेष म्हणजे या महाराष्ट्र कमांडो फोर्सचं कोणतंही रजिस्ट्रेशन नसल्याने ही भरती पूर्णतः बेकायदेशीर होती. या बेकायदेशीर भरतीमध्ये विशाल मोहन देवळे, विकास बापू माने आणि सनी लाला बागान या तिघांनी मिळून जवळजवळ एक्क्याण्णव विद्यार्थ्यांचे अं, तीन, सहा ते बारा हजार असे वेगवेगळ्या प्रकारे पैसे, काही ऑनलाईन तर काही रोख स्वरूपात, असे जवळजवळ पाच लाख चौतीस हजार रुपये गोळा केले. अं, याची माहिती त्या विद्यार्थ्यांना मिळाल्यानंतर, हा प्रकार जो बोगस आहे माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली असता आमच्या सिटी चौक पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तत्काळ त्या ठिकाणी गेले आणि या तिघांना हे, अ, जे बेकायदेशीर कृत्य करत होते त्यांना तत्काळ ताब्यात घेण्यात आले आणि त्यांना पोस्टेला आणून त्यातील जो पीडित अ, विद्यार्थी आहे निखिल निंबा बागुल याच्या फिर्यादीवरून सिटी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर चारशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा चार, कंसात चार आणि तीन कंसात पाच याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सिटी चौक पोलीस स्टेशनचे ए पी I Dilip चंदन यांच्याकडे देण्यात आला आहे. पैसे तर परत मिळतील, परंतु त्यासाठी त्यांना कोर्ट ऑर्डर करावं लागणार आहे, कारण आता हे जप्त झालेले आहेत कोर्टाच्या आदेशाने. आणि त्यांना ज्या ते जे दिलेले आहे त्याची पावती असेल किंवा ऑनलाईन असेल, अशी कोणती तरी त्या याची खूण असावी तरच कोर्टाची ऑर्डर होईल त्याची, आणि कोर्टाची ऑर्डर झाली तर त्यांना मिळून जाईल ती.